अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. भक्त हो, थंबनेल पाहून लक्षात आलं असेल, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष रविवार या व्रताबद्दल माहिती पाहणार आहोत. काही भागांमध्ये हे व्रत केलं जात नाही, पण पाहायला गेलं तर हे व्रत खूप प्रभावी आहे. कारण साक्षात सूर्यदेवांच्या आईने त्यांना पुत्रप्राप्ती व्हावी आणि सूर्यदेवांनी त्यांच्या पोटी जन्म घ्यावा, त्यामुळे एक खूप असं कठीण व्रत केलं होतं. आणि मग सूर्यदेव त्यांना प्रसन्न झाल्यावरती त्यांनी काय वरदान हवं आहे असं बोलल्यावर साक्षात त्यांच्या आईने त्यांना तुम्ही माझ्या पोटी जन्म घ्यावा असे वरदान मागितले आणि सूर्यदेवांनी त्यांच्या पोटी जन्म घेतला. त्यानंतर त्यांचे नाव आदित्य ठेवण्यात आले, कारण त्यांची आई आदिती आणि त्यांचे पिता कश्यप यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झालेला आहे. तर भक्त हो, हे व्रत केल्याने आपल्याला संतती, संपत्ती, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. हे व्रत खूप प्रभावशाली आहे. हे व्रत कुणी करावे, कोणते नियम पाळावे आणि जरी तुमच्या भागात तुम्ही करत नसाल तरीसुद्धा हे व्रत आवर्जून प्रत्येक महिलेने 5 वर्ष तरी करावे. या व्रताबद्दल मी तुम्हाला एक एक करून सविस्तर माहिती सांगेल, कारण आमच्या भागामध्ये हे सर्वात प्रभावशाली असं व्रत आहे. सगळ्यात आधी या व्रताबद्दलचे काही नियम आहेत ते आपण पाहू आणि मग पुढे तुम्हाला पूजा कशी करायची हे सांगते. तर नियम असे आहेत की हे व्रत कुमारिका किंवा नवविवाहित स्त्रिया किंवा सौभाग्यवती स्त्रियांनीच करावे असा शास्त्रातसुद्धा उल्लेख आहे. आता काही विधवा महिलांची इच्छा असेल तर त्यासुद्धा करू शकतात, असं काही नाही की त्यांना करता येणार नाही. पण हे व्रत सुख, समाधान आणि चांगल्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर हे आपल्या सौभाग्यासाठी आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा खूप प्रभावी आहे. त्यामुळे कुमारिका मुलींनी चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करावं आणि ज्या नवविवाहित स्त्रिया आहेत किंवा आत्ताच तुमचं लग्न झाले, हा पहिलाच पौष महिना आहे, त्यासुद्धा मुलींनी हे व्रत चांगल्या सौभाग्यासाठी आणि चांगले म्हणजे आपले संतती चांगली प्राप्त व्हावी यासाठी हे व्रत केलं जातं. तर मग तुमचं हे पहिलं वर्ष असेल लग्न झाल्यानंतरचं, तर पहिल्या वर्षी तुम्ही ह्या व्रताला सुरुवात केली तर कंटिन्यू तुम्हाला 5 वर्ष तरी हे व्रत करायचं आहे आणि मग 5 वर्षानंतर हे व्रत उजवायचं आहे. आता आमच्याकडे तर आम्ही कंटिन्यू हे करत राहतो, म्हणजे फक्त पौष महिन्यात जेवढे रविवार येतील तेवढे रविवार हे व्रत करायचं असतं, उपवास आणि पूजा. आता कुणी करावं हे तुम्हाला समजलं, तर त्याचबरोबर काही पूजेचे नियम आहेत. या व्रताची पूजा आपल्याला सूर्योदय होण्याआधीच करायची आहे. या दिवशी सूर्योदयानंतर केस विंचरायला चालत नाहीत, म्हणजेच तुम्हाला पहाटे लवकर उठून केस धुवून आंघोळ करायची आहे. आणि जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही पहाटे लवकरच केससुद्धा विंचरू शकता, पण शक्यतो या दिवशी केस विंचरले जात नाहीत. हा नियम आजही अगदी शहरातल्यासुद्धा ज्या काही महिला आहेत त्यासुद्धा पाळतात आणि मी सुद्धा हा नियम खूप कटाक्षाने पाळते. आता जेव्हा आपल्याला बाहेर जायचं असेल तर मग तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठाल तेव्हाच केस वगैरे विंचरून घ्या. हा खूप महत्त्वाचा या व्रताचा नियम आहे. आणि जर तुम्हाला सूतक, विटाळ, मासिक धर्म असेल तर मग तुम्हाला फक्त उपवास करायला चालेल, पण जे काही पूजा वगैरे असेल ही करता येणार नाही. त्याचबरोबर ज्यांना याच वर्षी पहिल्या रविवारला सुरुवात करायची आणि पहिल्याच रविवारी जर तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या रविवारपासून सुद्धा या व्रताला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर आता या व्रताचे काही असे नियम आहेत ते तुम्हाला मी पुढे पुढे सांगेल. आता पूजा मांडणी कशी करावी, तर पौष महिन्यातला उद्या पहिला रविवार आहे. पहाटे लवकर उठायचं आहे आणि आपली इतर जी कामे आहे झाडून सडा रांगोळी ही सगळी आटपून घ्यायची. नंतर छान केस धुवून अंघोळ करायची आहे आणि साडी वगैरे घाला, ड्रेस घाला, काही घालू शकता. हातामध्ये 2 बांगड्या घालाव्या, त्याचबरोबर कपाळाला टिकली कुंकू असावं आणि पूजेसाठी एक ताट तयार करून घ्यायचे. त्या ताटामध्ये आपल्याला हळदी कुंकू, लाल फुलं, त्याचबरोबर अक्षदा, एक तुपाचा एक तेलाचा दिवा घ्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये तीळ आणि तांदूळ, जे काही तीळ असतात आपण संक्रांतीला वापरतो ते तीळ आणि तांदूळ एकत्र करून घ्यायचे आहेत चमचा चमचा. त्याचबरोबर कापसाचे 2 वस्त्र करायचे आहेत. एक वस्त्र 11 गाठींचं करायचं आहे, एक वस्त्र 3 गाठींचं करायचं आहे किंवा 5 गाठींचं करू शकता. आता एक पाट घ्यायचा आहे आणि देवघरामध्ये आपल्याला देवाच्या समोर किंवा साईडला किंवा तुम्ही तुळशीच्या समोरसुद्धा याची पूजा मांडणी करू शकता. तर 6:30 सुद्धा आपल्याकडे आता सध्या थंडीमुळे थोडासा अंधार असतो. 6:30 वाजेपर्यंत पूजा मांडणी करून घ्यायची आहे. आता पूजा मांडणी कशी करायची, तर एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती तुम्ही एखादा लाल कपडा टाकू शकता किंवा असंच पाटावर जरी तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर या पूजेला विड्याची पाने आवर्जून लागतात आणि एक विडासुद्धा आपल्याला ठेवायचा असतो. खोबरं, खारीक, सुपारी या पद्धतीचा विडा आणि थोडासा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्याचबरोबर गाजर, बिबवा, जी काही आपले ज्वारीचे कणीस असतात हे आपल्याला जे आपण संक्रांतीला वाण वापरतो याच वाणापैकी जे जे तुम्हाला आत्ता सध्या मिळेल ते आपल्याला थोडंसं वाण एक एक या प्रमाणात पूजेला ठेवायचं असतं. आता सगळ्यात आधी पूजा मांडणी कशी करायची, पाट स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती प्रथम सूर्यदेवांचे आपल्याला रांगोळीच्या साहाय्याने किंवा चंदनाने सुद्धा तुम्ही सूर्यदेवांची प्रतिकृती काढून घ्यायची आहे. काही भागात नागवेलीच्या पानावरतीच सूर्यदेवांची प्रतिकृती काढून घेतली जाते रक्तचंदनाने, पण आता रांगोळीने जरी तुम्ही काढलं तरीसुद्धा चालेल आणि नागवेलीच्या पानावरती रक्तचंदनाने रानूबाईची प्रतिकृती काढली तरीसुद्धा चालतं. मी उद्या तुम्हाला पूजेची माझी पद्धत जी आहे ती नक्की शेअर करेल.
त्याचबरोबर जर पांढरा दोरा तुम्हाला घ्यायचा असेल तर मग दोरा घ्या, त्याला 6 पदरी करून घ्या. आणि नसेल तर मग कापसांचा तुम्ही जाडसर आपण वस्त्र माळ तयार करताना जसं जाड दोरा घेतो तसा कापसाचा दोरा घ्यायचा, त्याला 6 गाठी मारायच्या, म्हणजे 6 पदरांचं एक वस्त्र तयार करायचं किंवा दोऱ्याला 6 गाठी मारून घ्यायच्या आणि याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आता हे जे काही आहे ते आपण सूर्यदेव काढले त्यांना अर्पण करायचं आहे. आणि सूर्यदेवांना हळदी कुंकू अष्टगंध लाल चंदन असेल तर ते सुद्धा वाहून घ्यायचं आहे. तीळ तांदूळ एकत्रित केलेले ते सुद्धा यावर वाहून घ्यायचे आहेत. आदित्य रानूबाई ज्या आहेत त्यांचीसुद्धा आपल्याला इथे पूजा करायची आहे. आणि ही पूजा करताना स्वतःला आधी हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जो काही दिवा लावलेला आहे तो दिवा ओवाळून घ्यायचा आहे. आणि एका छोट्याशा ग्लासमध्ये पाणी आणि जे तुम्ही गाजर, पेरू, बोरे हे जे काही आहे वाण, तर ह्या सगळ्या वाण वस्तू सेपरेट एक साईडला ठेवायच्या आहेत. आणि विड्याच्या पानावर इथे विडा ठेवायचा आहे, म्हणजे खोबऱ्याची वाटी, खारीक या पद्धतीने. तर अशी ही साधी सोपी पूजा आहे. ही पूजा तुम्हाला आधीच मांडून ठेवायची आहे. जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा सूर्याला सगळ्यात आधी अर्घ्य द्यायचा आहे. एका तांब्यामध्ये तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू लाल चंदन असेल तर आवर्जून लाल चंदन त्यामध्ये टाका, एक लाल फूल टाका आणि पांढरे तीळ टाका, थोडेसे तांदूळ टाका. आणि तुमच्या टेरेसवरती जाऊन तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे किंवा गॅलरीत उभं राहून तुम्ही देऊ शकता. जे काही पाणी आहे ते जर तुमच्या पायंदळी जात असेल म्हणजे पायाखाली जात असेल तर मग तिथे तुम्ही एक टब किंवा एखादी बकेट ठेवा, त्यामध्ये तुम्ही अर्घ्य द्या. सूर्यदेवांकडे आपल्याला तोंड करायचं आहे पूर्वेकडे आणि एक मंत्र म्हणायचा आहे 12 वेळा. ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. तर असा हा मंत्र आहे आणि हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल. तर हा मंत्र 12 वेळा म्हणत आपल्याला जे काही तांब्यामधील पाणी आहे त्याचं सूर्यदेवांकडे पाहून अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर जी पूजा मांडणी केलेली आहे त्याला हळदी कुंकू वाहून आपल्याला पूजा करायची आहे. आधी जरी तुम्ही पूजा केली आणि सूर्योदय होतो त्यावेळी सूर्यदेवांना अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालेल, पण सूर्योदय होण्याआधीच ही सगळी पूजा झाली पाहिजे. हा सगळ्यात मोठा या व्रताचा नियम आहे. आता यानंतर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य देतानाच आपण संकल्प करायचा आहे की हे सूर्यदेवा, मला सुख समाधान, चांगले आरोग्य आणि सौभाग्य, मला संतती प्राप्ती होऊ दे, संपत्ती प्राप्त होऊ दे. म्हणजेच काय तर कुमारिका मुलींनीसुद्धा हे व्रत केलं तर चांगला नवरा मिळावा आणि संसार सुखाचा व्हावा म्हणून तुम्ही संकल्प करू शकता. ज्या नवविवाहित मुली आहेत आणि आत्ता पहिलंच वर्ष आहे या व्रताचं, तर तुम्हीसुद्धा तुमच्या पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, त्याचबरोबर तुम्हाला संतती प्राप्त व्हावी आणि संपत्तीसुद्धा मिळावी यासाठी हे तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता काही महिला आहेत की तुमच्या लग्नाला 10-12 वर्ष झालेले आहेत आणि तुम्हाला व्रताबद्दल माहिती नाही, तरी तुम्ही या वर्षापासून सुरू करू शकता. म्हणजेच काय, तुम्हाला आरोग्य चांगलं मिळेल, त्याचबरोबर तुमचे मुलाबाळांना, तुमच्या नवऱ्यालासुद्धा चांगलं आरोग्य मिळेल, कारण हे व्रत खूप खूप प्रभावी आहे आणि या व्रताचा खरंच अनुभव येतोच, त्यामुळे आवर्जून करा. आता सकाळपासून उपवास करायचा आहे आणि हे व्रत असं आहे की आपल्याला दुपारीच हा उपवास सोडावा लागतो. म्हणजे जेव्हा सूर्योदय होतो 6 वाजेपर्यंत, तर 5च्या आतमध्येच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आपण बरेचसे व्रत असे करतो की रात्री आपल्याला जेवण करायचं असतं, पण हे व्रत असं आहे की दुपारीच आपल्याला जोपर्यंत सूर्यदेव आहे तोपर्यंतच एक वेळा जेवण करायचं, मग रात्री तुम्ही फराळ केलं तरीसुद्धा चालेल. आता सकाळी सकाळी पूजा करून झाली की तुमची इतर कामे झाली की तुम्हाला उपवास सोडण्याआधी कहाणी वाचायची आहे. आणि जर तुम्हाला सकाळी सकाळी शक्य असेल तर सकाळीसुद्धा वाचू शकता, पण शक्यतो दुपारी 12च्या दरम्यान जर कहाणी वाचली तर खूप खूप प्रभाव या व्रताचा पडतो. म्हणजे काय, कहाणी वाचताना कहाणीचं पुस्तक आहे बघा, त्याच्यामध्ये कहाणी संग्रह, त्यामध्ये आदित्य रानूबाईची कथा याची ही कहाणी आपल्याला वाचायची आहे. आणि नसेल तर मग तुम्ही गुगलला सर्च करू शकता, तिथून ही कहाणी घेऊ शकता. कहाणी वाचण्याआधी तुम्हाला दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप लावून घ्यायचा आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचे. शेजारणी जर असतील तुमच्या मैत्रिणी तर त्यांनासुद्धा हळदी कुंकवासाठी तुम्ही बोलवू शकता. त्यांना हळदी कुंकू आणि तीळ तांदूळ त्यांच्या डोक्यावर टाकून त्यांचंसुद्धा तुम्ही आशीर्वाद घेऊ शकता. अशी एक प्रथा आहे या व्रताची. आता कहाणी वाचण्याआधी तुमच्या हातामध्ये 3 पांढरे तीळ आणि 3 तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना अखंड घ्या. उजव्या हातात घेऊन तुम्हाला संपूर्ण कहाणी वाचून घ्यायची आणि कहाणी वाचन झालं की 3 तांदूळ आणि 3 जे तीळ आहेत ते तुम्हाला जी पूजा केलेली आहे त्यावरती अर्पण करायचे आहेत. तर जेव्हा हे तुम्ही व्रत कराल ना मनोभावे आणि ही कहाणी वाचाल तर तुम्हाला लगेच लक्षात येईल, कारण कहाणीमध्ये सुद्धा उल्लेख आहे. कारण एका राजाला त्याच्या पापामुळे दारिद्र्यता आलेली होती आणि त्याच्या राणीने व्रत केलं तर त्यामुळे तिला पुन्हा राणी सुख मिळालं, त्यांना राजयोग प्राप्त झाला. आणि एक आंधळा माणूस असतो, त्याने हे व्रत केलं तर त्याला डोळा आला, म्हणजे त्याला दिसू लागलं. जो लुळा पांगळा असतो त्याने ही व्रताची कहाणी ऐकली तर कहाणी ऐकल्याने सुद्धा त्याला हातपाय त्याचे चालू लागले, त्याच्या हातापायात बळ आलं. म्हणजे कहाणी ऐकल्याचं सुद्धा एवढं फळ आहे. तर तुम्ही विचार करा, हे व्रत केल्याने, तुम्ही स्वतः कहाणी वाचल्याने तुम्हाला या व्रताचं अनन्य पटीने असं फळ मिळेल. संतती संपत्तीसाठी आणि चांगल्या सौभाग्यासाठी, आरोग्यासाठी हे व्रत खूप प्रभावी आहे. आता उद्याच रविवार आहे आणि मी सकाळीच एका ताईंची कमेंट पाहिली आपल्या आधीच्या एका व्हिडिओवरती की ताई पौष महिन्यातील रविवारबद्दल तुम्ही माहिती सांगा. त्यांनी मला मागच्या वर्षीसुद्धा कमेंट्स केली होती, पण मी माहिती देऊ शकले नाही, म्हणजे मला वेळ मिळाला नाही किंवा मग आपले हे व्हिडिओ व्हायरल होत नाहीत म्हणून मी कदाचित टाकला नसेल. पण आता इथे जी मी माहिती दिली ती आमच्या भागात आम्ही या पद्धतीने व्रत करतो आणि अगदी ब्राह्मण काकांना विचारूनसुद्धा मी इथे तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. असं नाही की आम्ही करतो आणि मग तुम्हीसुद्धा याच पद्धतीने करा. ही जी काही पद्धत आहे ही शास्त्रामध्ये सुद्धा नमूद आहे, म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. उद्या सविस्तर मी ज्या पद्धतीने पूजा करते तर तो व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल. आता दिवसभर उपवास करून तुम्ही दुपारनंतर उपवास सोडायचा आहे, रात्री फराळ करायचा आहे आणि सोमवारी आपल्याला उत्तर पूजा करायची. तर सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की आपली कामे आवरली की 12च्या आतमध्ये तुम्ही कधीही ही उत्तर पूजा करू शकता. पाटावरती हळदी कुंकू व्हायचा आहे, एक धूप लावायचा, दिवा लावायचा, दिवा ओवाळून घ्यायचा आणि सगळी जी काही पूजा आहे ती काढून घ्यायची. बस एवढी साधी सोपी ही पूजाविधी आहे, त्यामुळे आवर्जून करा. सूर्यदेवांची आरती जर तुम्ही गुगलला सर्च करून म्हणू शकता किंवा मग यूट्यूबला लावूनसुद्धा एक वेळा दुपारी सूर्यदेवांची आरतीसुद्धा घेऊ शकता. आता ज्या घरामध्ये पौष रविवार केले जातात त्या घरामध्ये रविवारी मांसाहार करू नका. संपूर्ण पौष महिना तुम्हाला पाळण्याची गरज नाही, पण फक्त रविवारी तुम्हाला करता येणार नाही. त्याचबरोबर मासिक धर्म आल्यास तुम्हाला पूजा वगैरे करता येणार नाही, फक्त तुम्ही उपवास वगैरे करा. घरात जर कोणी असेल कहाणी वगैरे वाचणारं लहान मुलं तर त्यांच्याकडून कहाणी वाचून घेऊ शकता किंवा मैत्रिणीकडे जाऊन ऐकू शकता किंवा तुम्ही यूट्यूबला सुद्धा ऐकू शकता. तर स्वामी भक्त ताईंनो, तुम्हाला अशाच काही नवनवीन व्रताविषयी माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा, कारण हे व्रत आमच्याकडे खूप प्रभावी मानलं जातं आणि एका ताईंची कमेंट आली म्हणून मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करते आणि खूपच घाई गडबडीमध्ये करते, पण माहिती सविस्तर दिलेली आहे. जर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर कमेंट्स करा, मी नक्की तुम्हाला उद्यापर्यंत सगळ्या कमेंट्सला रिप्लाय करेल, म्हणजे तुम्हाला हे व्रत उद्यापासून सुरू करता येईल. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम सूर्याय नमः असे लिहा. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि सूर्यदेवांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.